अ, नाव प्रशांत यशवंत वाघ. मी इथे शेती करतोय, जवळजवळ कोरोनापासून इथेच आहे. मुंबईत होतो पण आता सध्या इथे आहे. आय कारण वडील वारले कोरोनामध्ये, मग आई आणि मी दोघंजण राहतो आणि माझी फॅमिली मुलाच्या शिक्षणासाठी इंजिनिअरिंगसाठी ती पुण्यामध्ये राहते. तर मी काल दुपारी पुण्याला गेलो होतो आणि आ, म्हणजे असं असतं की हप्त्यातून एक दिवस जातो मी तिकडे मुलाकडे आणि परत अ, येतो. तर सकाळी आईचा आठ वाजता अचानक फोन आला मला पुण्यामध्ये असताना की बाळा काहीतरी घडलंय इथं, मी खायला घालायला आले तर ब शेळ्या मरून पडलेल्या होत्या. तर मी माझ्याकडे एक जोडपं अ, काम करतं, तर ते जोडप्याला मी फोन केला, ते क- चारीवर राहतात, तर ते त्याला फोन केला, बाळा जा बघून ये, आईला काही सांगता येत नाही, आईचं वय आता जवळजवळ शहात्तर चालू आहे, तर तिला ते सांगता येईना. तर मग त्याला पाठवलं, तर तो म्हटलं दादा इथं जनावरांनी धिंगोडसा घालून गेलेत. ते काय एक नाही.
शेतकऱ्याचं नाव काय?
हां, प्रशांत यशवंत वाघ.
नाव काय? किती शेळ्या जागेवर ठार केल्या?
जागेवर ह्या म्हणजे नऊ नेल्या, चार इथं आहेत, नऊ चार तेरा आणि दोन जिवंत आहेत, असे पंधरा होते.
नऊ नेल्या ओढून,
नऊ नेल्यात हो, ऊसामध्ये नेले का इथं तो शव त्यांचे तुकडे पडलेत ना सगळं ऊसांमध्ये नेलेत.
एका इथून तेव्हा तिथून नेले तुकडे पडले बघा, ऊसा शेळी पण आहे आता.
म्हणजे हे काही एका बिबट्याचं काम नाही.
शेळी पण आहे, एका बिबट्याचं काम नाही
तेरा बिबट्या, तेरा बिबट्या
एका दिवसात, एका रात्रीत.
आणि ग्रुपनी येत आहेत सतत येत एका रात्रीत
नेले सगळ्या
नाही, तेरा ठार केल्या ना?
हा
तेरा मारल्यापैकी चार इथं आणि नऊ ओढून
तेरा ठार केलं,
एका रात्री
नऊ वडून नेल्यात.
नेले तर दोन जिवंत, पंधरा होत्या टोटल.
तेव्हा का तिथून नेले.
तुम्हाला कधी कळलं?
मला सकाळी आठ वाजता आईने फोन केल्यानंतर मी माझ्या माणसाला सांगितलं की बाबा जा बघून ये.
इथं काही कॅमेरा वगैरे बसवलेला नाही ना?
नाही, कॅमेरा वगैरे नाही.
काय तुमची मागणी काय?
मागणी अशी आहे की मी दीड वर्षापूर्वी सुद्धा खासदार साहेबांना लेटर देऊन आलो होतो, आलं का लक्षात? तर त्या पत्रेवर माझे म्हणजे हा मामाचा मुलगा आहे, आम्ही दोघांनी जाऊन लेटर लिहिलं होतं की बाबा एक तर नसबंदी करा किंवा त्याहीपेक्षा पुढे जाऊन हा नाही नाही नसबंदी करून
नसबंदीपेक्षा आहे ना ते नकोच आहेत.
अशी घटना घडली,
ऐका ऐका नसबंदी करून तुम्ही मोठा अभयारण्य सोडू शकता ना, प्रॉब्लेम काय?
अशी घटना घडली का अशी घटना घडली का पुढारी येतात, सांत्वन करतात, आउटपुट शून्य ना.
हा हा मला हेच म्हणायचंय, इथं माणूस रस्त्यावर गेला. आता त्या दिवशी आम्ही हप्त्याभरापूर्वीची गोष्ट आहे की यांनीच शिंदे आमच्या बाजूला राहतात, सगळं मळा आहे पूर्ण, तेच हा याच लोकांनी इथे ट्रॅक्टरवर आम्हाला दाखवलं, आम्ही इथे घास कापतोय आणि तो इकडून मागून गेला रस्त्यावरून, इथे पुढे चाललाय.
आम्हीच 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 शूटिंग काढली होती त्यांचं पहिल्यापासून बरं चार पाच दिवसाचा प्लॅन असणार आहे.
आणि हिवऱ्याच्या अख्ख्या ग्रुपला नंतर मी बघितलं रात्री, हे हिवऱ्याच्या ग्रुपला, अरे आईला म्हटलं हे बघ, मग मला हा सांगतो बाबा तिथून
बिबट्या बिबट्या शिकारीची रेस्क्यू करतात असं म्हणायचं मग.
हा करीत असणार आहोत ते,
करीतो करीतो
तुमचं एवढं मोठं कंपाऊंड आहे,
कारण त्यांची पहिली पाणी चालू असणार आहे, नंतर येणार आहे.
हो
या कंपाऊंड मधून कुठून उड्या मारून आलेले आहेत?
ते बघा
हे बघा तिथून
तिथून
ते बघा तिकडून
आले उड्या मारून.
तिथं प- पंजे आहेत बघा, पंजे आहेत आणि दिसतंय उड्या मारून
पण
किती उंचीचे आहे?
साडेआठ फूट आहे, साडेआठ फूट हो उड्या मारल्यात,
साडेआठ फूट उंच असूनही उड्या मारल्या आणि शेळ्या परत उचलून नेल्या एवढ्या.
हो
उचलून नेल्यात, उचलून उचलून मोठ्या शेळ्या नेल्या, गाभण शेळ्या नेल्यात.
नेले
म्हणजे साडे
वाघ पार व- याच्यावर नारळाच्या शेंड्यावर चढतोय.
साडेआठ फूट उंचीवर त्या शेळ्या पण उचलून नेल्या त्यांनी.
हे काय
नेले नेले तिकडे बघा ना, तुकडे
हो
मग
आहेत सगळे पडलेले
हो, तिथं
हा
नारळाच्या
आतमध्ये शेळी.
एक सापडली ना,
शेंड्यावर पण
तिथे अख्ख्या तुकडे आहेत
हा
नाही नाही, तुम्हाला घ्यायची कॅमेऱ्यात
पडलेले.
साधारण किती रुपयाचं नुकसान झालं असेल?
ऊसाते.
जवळजवळ
अहो आता एक एक शेळी काय दोन अडीच लाखाचं सहसा नुकसान झाले ना आता, ते काही कमी झाले.
अडीच लाखाचं तर हे आता सहज सहज दिसतं नुकसान आहे. सानिम शेळी फार महाग आहे, सानिम शेळी.
हा
साने नव्हत्या का?
आणि गाभण होत्या, गाभण होत्या,
म्हणजे
गाभण होत्या.
सगळ्या गाव पण.
गाभण हो हो.
अडीच लाख रुपयाचं नुकसान झालं. शेतकऱ्याचं नाव
प्रशांत यशवंत वाघ, हिवरेतर्फे नारायणगाव.
हिवरेतर्फे नारायणगाव.
यांची आई
आई आहे.
आई, तुम्ही काय पाहिलं सकाळी?
आठ वाजता आलो
आई घाबरली आता.
आम्ही. दर म्हणजे दिवसाला आम्ही असं करतो की सकाळी आठ वाजता आलं आपलं खायला घालणं असं. सगळे मरून पडलेले होते, चार मरून पडलेत, बाकी तर
एकच म्हणजे याच्यावरती कायमस्वरूपी काहीतरी
याच्यावरती कायमस्वरूपी तोडगा असावा की हा पूर्ण.
शेतकऱ्याला पाणी भरावं लागतं.
त्यांची कसं आहे, एका वेळी जवळजवळ चार पाच पिल्लं देतात, त्या एकाचे दो पाच, पाचाचे वीस. अहो काय चाललंय काय? आणि जिथं बघावं तिथं माणूस पुढे जातोय तर प्रत्येक जण सांगतं. आता हा गावातला आमचं जवळजवळ चार दिवसापूर्वी सांगितलं की माझी आई काही ब- हे करत होती, स्वयंपाक करत होती आणि मागून गेला वाघ. म्हणजे कुत्र्यांसारखे वाघ फिरायला लागले तिथं.
तिकडून येतात वरतून, चिकूचा बाग आहे.
पहिले कुत्री फिरायची, आता वाघ फिरतायत तसे.
माझा मोबाईल नंबर आहे nine eight eight one one six double two eight six हा माझा मोबाईल नंबर आहे.
सर, ही शिवजन्मभूमी आहे, मराठीत सांगितलं तर बरं होईल.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सोळा बावीस शहाऐंशी.